राज्य सरकारमध्ये 1000 कोटींचा टेंडर घोटाळा झाल्याचा आरोप खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. याआधी कर्जमाफी योजनेत IT tender घोटाळा झाल्याचा आरोप शेट्टी यांनी केला होता आणि त्यानंतर IT सचिवांची उचलबांगडी झाली होती. यावेळीही घोटाळ्यात 2 बड्या अधिकाऱ्यांवर शेट्टींनी आरोप केले आहेत. 1000 कोटींचा हा गैरव्यवहार झालेला आहे आणि पाहूया ह्याच संदर्भातली काय बातमी आहे आणि आरोप नेमके काय आहेत ह्या रिपोर्टमधून.
महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळात टेंडर गैरव्यवहाराचा आरोप. मंडळाचे सीईओ आणि कामगार आयुक्तांवर ठपका. खासदार राजू शेट्टींचा आरोप. केंद्र सरकारच्या नियमावलीचं उल्लंघन करत महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याण मंडळात टेंडर काढून गैरव्यवहार केल्याचा आरोप खासदार राजू शेट्टींनी केलाय. प्रतिनियुक्तीवर असताना मंडळाच्या सीईओंनी 2 महिन्यात 60 टेंडर काढल्याचा आरोप करण्यात येतोय. लाभार्थ्यांच्या म्हणजेच कामगारांच्या खात्यात योजनांचा लाभ न देता टेंडर काढून हा निधी ठेकेदारांच्या घशात घातल्याचा डाव असल्याचा आरोप शेट्टींनी केलाय. महत्त्वाचं म्हणजे ठेकेदार डोळ्यासमोर ठेवूनच टेंडरमधील अटी आणि शर्ती आखण्यात आल्याचा आरोप शेट्टींनी केलाय. मंडळानं 60 टेंडर काढली, त्यात सुरक्षा साधन पुरवणं, अत्यावश्यक साहित्य पुरवणं, बांधकाम कामगारांचं सर्वेक्षण करणं, राज्यात 40 आणि मुंबईत एक अद्ययावत कामगार सुविधा केंद्र उभारणं, याशिवाय राज्यातल्या कामगारांना मध्यान्ह भोजन पुरवण्यासाठी 3 निविदा काढण्यात आल्या आहेत. प्रतिनियुक्तीची मुदत संपत आलेले मंडळाचे सीईओ एस श्रीरंगम, कामगार आयुक्त नरेंद्र पोयम यांच्या सहीनं हे टेंडर काढण्यात आल्याचा आरोप शेट्टींनी केलाय. यातल्या एकाही टेंडरची अंदाजित रक्कम देण्यात आलेली नाही, हा मुख्य आक्षेप आहे. अंदाजित रक्कम न देणं हेच केंद्राच्या नियमावलींचं उल्लंघन आहे असा आरोप आहे.
एक तर महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार किती आहेत हे यांना माहीत नाही. हे बांधकाम कामगार किती आहेत हे शोधण्यासाठी, सर्वे करण्यासाठी एक टेंडर काढलेला आहे. अर्थातच हे यांच्या बगलबच्चांच्याच कुणाला तरी ते टेंडर मिळणार, पण त्यामुळे नेमका सर्वे होणार काय, त्यात आणि बोगस लाभार्थी येणार हे माहिती नाही. या बांधकाम कामगारांच्या स्वसंरक्षणासाठी जे किट दिलं जाणार आहे त्या किटचं टेंडर काढलेलं आहे, पण त्या टेंडर किंमत दाखवलेली नाही.
या टेंडर प्रक्रियेवर आणखी काही आक्षेप शेट्टींनी घेतलेत. सुरक्षा साधन पुरवणं हे बिल्डरचं काम असताना मंडळ त्यावर का खर्च करतंय? कामगारांची नोंदणी करण्यासाठी मंडळाकडे यंत्रणा नाही, त्यासाठी सर्वेचं टेंडर काढण्यात आलंय. तर मग खरेदी केलेल्या सुरक्षा साधनांचं वाटप कसं करणार? मध्यान्ह भोजन कुठे आणि कसं देणार? प्रत्येक मोठ्या साईटवर जाऊन हे भोजन देणं शक्य आहे का? कामगार काम सोडून मजूर नाक्यावर भोजनासाठी येणार का? अलिशान कामगार सुविधा केंद्र उभारण्याचा घाट कशासाठी घातला जातोय? मध्यान्ह भोजनाचं टेंडर 3 वर्षांसाठीच तर सर्वेचं टेंडर 5 वर्षांसाठी कशासाठी, असे सवाल राजू शेट्टींनी उपस्थित केलेत.
मुळामध्ये तुमच्याकडं कामगार किती आहेत हेच माहीत नाही आणि त्यांच्या मध्यान्ह भोजनाचं काय टेंडर काढता? म्हणजे याचा अर्थ हे सगळे कागदी मेळ आहे. कागदी घोडं नाचवायचं आणि 1000 कोटी रुपयाचा चुना लावायचा, सरकारला फसवायचं आणि कामगारांच्या हक्काचे जे पैसे आहेत ते खायचं, याला आमच्या खेड्यातल्या भाषेत बोलायचं झालं तर मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं असं म्हणतात. हे टाळूवरचं लोणी खाणारी ही जी अवलाद आहे ह्यांना ठेचल्याशिवाय मी गप्प बसणार.
नरेंद्र पोयम आणि एस श्रीरंगम या दोन्ही अधिकाऱ्यांनी या आरोपांवर उत्तर देणं टाळलंय. मला कॅमेरासमोर प्रतिक्रिया देता येणार नाही, मला ते अधिकार नाहीत, तुम्ही मंडळाच्या अध्यक्षांची प्रतिक्रिया घ्या असं मंडळाचे सीईओ एस श्रीरंगम यांनी सांगितलंय. सह्यांचे अधिकार आणि टेंडर हे वेगळे विषय आहेत असे त्यांनी सांगितलं. इतर आरोपांबाबत देखील बोलणार नाही. टेंडर पब्लिक डॉक्युमेंट आहे, कोणाला माहिती हवी असल्यास समक्ष भेटा, मात्र प्रतिक्रिया देणार नाही असं श्रीरंगम यांनी सांगितलंय. तर कामगार आयुक्त नरेंद्र पोयम यांच्याशी अनेकदा संपर्क साधल्यानंतर आणि मेसेज केल्यानंतर त्यांनीही माहिती देतो मात्र प्रतिक्रिया देणार नाही असं सांगितलंय. मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश ननकू यादव उर्फ मुन्ना यादव यांच्या अनुपस्थितीत अध्यक्षांच्या सह्यांचे अधिकार नरेंद्र पोयम आणि श्रीरंगम यांच्याकडे आहेत. याच अधिकारांचा वापर करत श्रीरंगम आणि पोयम यांनी ही टेंडर काढल्याचा आरोप करण्यात येतोय. ही सर्व टेंडर रद्द करावीत आणि बांधकाम मजुरांच्या खात्यात पैसे जमा करावेत अशी मागणी शेट्टी यांनी केली. या टेंडर घोटाळ्याची तक्रार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून करणार असल्याचंही शेट्टी यांनी सांगितलंय.
राज्यातील भाजप सरकारवर टेंडर घोटाळ्याचा झालेला हा काही पहिलाच आरोप नाही. मात्र टेंडर घोटाळ्याप्रकरणी याआधी जे आरोप झालेले आहेत त्यातील बहुतेक प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिली. यावेळी आरोप मोठे आहेत, तसेच वेळीच लक्ष घातलं तर बांधकाम मजुरांचे हक्काचे पैसे देखील वाचवता येऊ शकतील. त्यामुळं ही टेंडर प्रक्रिया रद्द करून मुख्यमंत्री सामान्य बांधकाम मजुरांना न्याय देणार की अधिकारी आणि ठेकेदार यांची पाठराखण करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Video journalist Nitin Sandborsa, Nitin Patankar, Zee Media, Pune.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.